खरं तर आजपासून गौऱ्यांचं पूजन झालेलं आहे आणि त्यानंतर आता गर्दी वाढायला सुरुवात होईल आणि कशा पद्धतीने गर्दीचं जे नियोजन आहे ते केलं जाईल?
बघा, गर्दी पहिल्या दिवशीपासूनच वाढला आहे पण नक्कीच आज गौरी गणपतीचं विसर्जन झाल्यानंतर अनेक भाविक आपल्या लाडक्या बाप्पाचं दर्शन घ्यायला येतील. 100% भाविकांना कुठलीही गैरसोय होणार नाही त्याची आम्ही काळजी घेतली आहे. क्राऊड मॅनेजमेंटची जी आमची टीम आहे आणि पोलीस प्रशासन यांच्यासोबत एकत्र आमचे व्हॉलेंटियर्स असतील, पोलीस प्रशासन असतील, हे व्यवस्थित लोकांना दर्शन होईल त्याचं आम्ही खात्रीपूर्वक नियोजन केलं आहे.
यामध्ये महिलांसाठी किंवा पुरुषांसाठी काही विशेष लाईनीची व्यवस्था?
महिलांसाठी आणि लहान मुलांसाठी आणि वयस्कर लोकांसाठी आपण वेगळं एक लाईन केलं आहे. जे महिला, वयस्कर आणि लहान मुलं असतील यांना एक वेगळी लाईन केली आणि पुरुषांसाठी आपण वेगळी लाईन केली आहे.
सर, यावेळेस वॉकी टॉकीचा पण उपयोग होतो, त्याबद्दल काय सांगा?
नाही, वॉकी टॉकी म्हणजे आता उत्सवात फोन माणूस उचलेल नाही उचलेल, गर्दी असती, व्यस्त असतात. प्रत्येक डिपार्टमेंट जे आहेत, भवन असेल, मंदिर व्यवस्था असेल किंवा आपलं कार्यालय जिथे जेवणाचं पण व्यवस्था आहे, तर सगळे वॉकी टॉकीवरच कनेक्टेड आहे आणि वॉकी टॉकीच्या द्वारा ते सोपं पडतं आम्हाला.
पोलिसांसोबत कशा पद्धतीचा समन्वय साधलेला आहे?
चांगलंच, पोलिसांचं पूर्ण सहकार्य आहे, आमचं त्यांना आहे, त्यांचं आम्हाला आहे. आणि पूर्ण जे पोलीस इथे API Jadhav sir आहेत किंवा ते मॅडम आहेत, जे आहेत इथे नोडल ऑफिसर, त्यांच्यासोबत व्यवस्थित प्लॅनिंग करून गर्दीचे नियोजन केली आहे.
आज जे हनुमान चालीसा पठण आयोजित करण्यात आलं, त्यामध्ये तुम्ही देखील आनंदाने सहभागी झालात. क्राऊड होता, सर्वांनीच
आनंद घेतला.
नाही, मला वाटतं पंडित रसराज महाराज हे आज येऊन सुंदरपाठ असेल, हनुमान चालीसा पठण असेल किंवा बजरंग बाण असेल, हे त्यांनी आज 2.5-3 तास ह्या व्यासपीठावर भाऊसाहेबांच्या त्यांनी हे केलंय. नक्कीच ती वातावरणच तशी होती. हिंदू आपण नेहमी हिंदू सण, हिंदू संस्कृती आणि याचं जपण्याचं काम करतो, त्याच्यातले ते आहेत आणि त्यांनी व्यवस्थित आज बहुतेक ते त्यांच्याच ऊर्जानी ही सगळ्या गोष्टी झाल्या.
सर, गर्दीवर नियंत्रण रोखण्यासाठी स्वयंसेवक संख्या वाढवली का? स्वयंसेवक संख्या वाढवली का? स्वयंसेवक संख्या वाढवली का आजपासून?
स्वयंसेवक 100. आमच्याकडे जेवढे स्वयंसेवक आहेत, आमच्याकडे आज 1000 स्वयंसेवक आहेत. त्याच्यात गर्दी नियंत्रणासाठी कमीत कमी आपण 100-150 स्वयंसेवक ठेवलेत त्यांचे नियोजन करण्यासाठी.